शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये काही शेतकऱ्याचे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आपण थोडक्यामध्ये या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहोत. पहिला प्रश्न म्हणजे वांग्याची लागवड ही कोणत्या महिन्यात करावी? दुसरा प्रश्न आहे वांग्याची लागवड किती बाय कितीवर करावी, किती फुटावर करावी? तिसरा प्रश्न आहे की वांग्याची वरायटी कोणती लावावी? असे बरेच प्रश्न आहेत. तुमचा बी काही ह्याच्या व्यतिरिक्त प्रश्न असेल तर ते तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपण हे महत्त्वाचे तीन मुद्दे आहेत, या महत्त्वाच्या तीन मुद्द्यावर आपण या व्हिडिओमध्ये बोलू. पहिला प्रश्न आहे की वांग्याची लागवड कोणत्या महिन्यात करावी? तर वांग्याची लागवड ही आपण बारा महिन्यापैकी कोणत्याही महिन्यामध्ये करू शकतो, बिनधास्त करू शकतो, त्याला काहीच अडचण नाही. वांगे हे कोणत्याही महिन्यामध्ये येतात. वांगे उन्हाळ्यात येतात, पावसाळ्यात येतात, हिवाळ्यात येतात. कधीही तुम्ही वांग्याची लागवड करू शकता, बिनधास्त करू शकता, त्याला काही अडचण नाही. हा पहिला प्रश्न क्लिअर झाला. दुसरा प्रश्न आहे की वांग्याची लागवड किती बाय कितीवर करावी, किती फुटावर करावी? तर शेतकरी मित्रांनो, वांग्याची लागवड करीत असताना चार बाय अडीच पासून ते आठ बाय अडीच, दहा बाय अडीच अशा पद्धतीनं सुद्धा वांग्याची लागवड करता येऊ शकते. आपल्या आपल्या जमिनीच्या हिशोबानं, आपली जमीन हलकी आहे का मध्यम जमीन आहे का भारी जमीन आहे, अशा पद्धतीनं आपल्याला वांगे लागवडीचं अंतर ठेवायचे. तर प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या अंतरावर वांगे लागवड करतात. पण सरासरी जर आपली मध्यम जमीन असेल तर वांग्याची लागवड ही सहा बाय अडीच, सात बाय अडीच किंवा आठ बाय अडीच अशा पद्धतीनं करावी. आणि विशेष म्हणजे वांगे लागवड करीत असताना मल्चिंग पेपरचा वापर जरूर करावा, कारण मल्चिंग पेपरचे आपल्याला भरपूर फायदे होणार आहेत. तर ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू. हे व्हिडिओमध्ये जर सांगत बसलो तर हा व्हिडिओ मोठा होईल. आपला दुसरा प्रश्न क्लिअर झाला की वांगी लागवड ही आपल्याला किती फुटावर करायची, तर त्याचं उत्तर आहे की वांगी लागवड ही कमीत कमी चार बाय अडीचपासून ते आठ बाय अडीच, दहा बाय अडीचपर्यंत सुद्धा करता येऊ शकते. आपल्या आपल्या जमिनीच्या हिशोबानं आपल्याला वांग्याची लागवड करायची आहे. तर आम्ही किती बाय कितीवर केला, तर यावर्षी आमची वांग्याची लागवड जी झालेली आहे तर ही सहा बाय अडीच अशा पद्धतीनं आमच्या वांग्याची लागवड झालेली आहे. दुसरा प्रश्न क्लिअर झाला. तिसरा प्रश्न आहे की वांग्याची व्हरायटी म्हणजे वांग्याची जात ही कोणती लावावी? मुळात हा प्रश्न चुकीचा आहे.
वांग्याची कोणती जात लावावी हे दुसऱ्याला विचारत बसायची गरज नाही, कारण आमचं लातूर मार्केट आहे. लातूर मार्केटला पंचगंगा, सुपर गौरव याच व्हरायटीला मागणी आहे. इथं जर तुम्ही अजय अंकुर आणलो किंवा दुसरी अजून दुसरी कोणती व्हरायटी आणलो तर त्याला मागणी नाही, अजिबातच नाही. अंकुरच्या वांग्याला किंवा राकेशच्या वांग्याला इतर दुसरे कोणतीही व्हरायटी आणा तुम्ही, त्याला आमच्या लातूर मार्केटला विकतच नाही, त्याला घ्यावालच नाही. मग तसंच तुम्ही तुमच्या लोकल मार्केटला, तुमचं जे मार्केट आहे, तुम्हाला वांगे कुठं विकायचेत त्या तुमच्या मार्केटमध्ये आधी तुम्ही चौकशी करा की आपल्या मार्केटला कोणती व्हरायटी चालते आहे आणि मगच वांग्याची लागवड करा, त्या व्हरायटीची लागवड करा. आमच्याकडे सुपर पंचगंगा चालते म्हणून तुम्ही जर सुपर पंचगंगा लावलो आणि त्या मार्केटला चालत नसली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याच्यापायी आपल्या आपल्या लोकल मार्केटला जी कोणती व्हरायटी चालते आहे तर त्याच व्हरायटीची लागवड करणं योग्य आहे. तर अशा पद्धतीनं महत्त्वाचे तीन प्रश्न आहेत, ह्या तीन प्रश्नावर आपण सविस्तरपणे उत्तर दिलेलं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमचा काही प्रश्न असेल तर ते सुद्धा तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण सविस्तर व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.